नमस्कार, मी Chandrabhan नारळे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे T R T I मार्फत घेतल्या जाणाऱ्या विविध परीक्षा. T R T I म्हणजेच ट्रायबल रिसर्च ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था, पुणे. या संस्थेमार्फत U P S C, M P S C, banking, staff selection, T E T अशा विविध स्पर्धा परीक्षांच्या प्रशिक्षणासाठी आपल्याला आपली निवड होते आणि आपल्याला मोफत सरकारद्वारे प्रशिक्षण दिले जाते. तर बघा, मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी अनेक विद्यार्थ्यांनी ही C E T पूर्व परीक्षा दिलेली आहे आणि मग अनेक विद्यार्थ्यांमध्ये असा संभ्रम निर्माण झालेला आहे की मला पंचेचाळीस मार्क आहेत, मला पन्नास मार्क आहेत, पंचावन्न आहेत आणि मग आमचं सिलेक्शन होईल का? त्यानंतर काही विद्यार्थ्यांना अशी पण भीती असते की आमचं सिलेक्शन झाल्यानंतर आमचं जर मल्टिपल ठिकाणी म्हणजे एकापेक्षा जास्त कोर्सेसला नंबर लागला, सिलेक्शन झालं तर आम्ही कोणतं प्रशिक्षण निवडावं, त्यानंतर कोणती संस्था निवडावी, संस्था निवडल्यानंतर आमचं प्रशिक्षण ऑफलाईन होईल की ऑनलाईन होईल, त्यानंतर पुढची सगळी प्रोसेस कशी असते. बऱ्याच विद्यार्थ्यांना या गोष्टी माहीत नसतात आणि ते मग आम्हाला विचारत असतात की आम्हाला यावर मार्गदर्शन करा. तर त्याकरिता आपण हा व्हिडिओ खास घेऊन आलेलो आहोत. महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त मुलांचा प्रश्न, कट ऑफ किती लागेल, म्हणजे आमचं सिलेक्शन होण्यासाठी आमचे मार्क सफिशियंट आहेत का? तर यासाठी आपण मागील वर्षाच्या कट ऑफचा आधार घेणार आहोत आणि एक सविस्तर त्या गोष्टीचा आपण विश्लेषण करणार आहोत की तुमचं किती मार्कांवर सिलेक्शन होऊ शकतं किंवा मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी स्पर्धा वाढली का किंवा कट ऑफ अजून वाढेल का, या गोष्टीवर आपण थोडीशी चर्चा करूयात. बघा, आपलं सिलेक्शन हे आपल्या ॲक्च्युअल मार्कांवर होत नसतं, तर पर्सेंटाईलवर होत असतं. म्हणजे आपल्याला जे आता आन्सर कीनुसार आपल्याला पन्नास, पंचावन्न, साठ असे मार्क जे आलेत त्याचं पर्सेंटाईलमध्ये कन्वर्ट होणार आणि मग त्या पर्सेंटाईलनुसार आपलं सिलेक्शन होत असतं. तर पर्सेंटाईल सिस्टम काय असते ती तुम्ही एखाद्या यूट्यूब चॅनलवर जाऊन व्यवस्थित बघू शकता की पर्सेंटाईल सिस्टम काय असते. ती आपल्या रँकच्या हिशोबाने आपलं मार्क वाढत असतात. म्हणजे जर आपल्याला पन्नास मार्क असले तर पंधरा ते सतरा मार्क आपले इझिली वाढतात. पन्नासचे आपल्याला पासष्ट, सदुसष्ट किंवा पंचावन्नचे सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर पर्यंतही वाढतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर पन्नास आहेत तर तुम्ही अजून पंधरा, सोळा किंवा सतरा मार्क ॲड करा, त्यानुसार तुम्हाला पर्सेंटाईलला मार्क मिळतील. मागील वर्षाच्या आपल्या रिझल्टवरून मी बोलतोय, ठीक आहे.
तर मी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मागच्या वर्षीचा U P S C, M P S C, त्याच्यानंतर बँकिंग, त्याच्यानंतर staff selection, T E T, group C, group B सर्वांचा कट ऑफ सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की आमचं माझं सिलेक्शन होईल का. तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, तर बघा मी आपल्याकडे सगळं लिहिलेलं आहे, मागच्या वर्षीचं सगळं कट ऑफ, सगळ्या पी डी एफ आपल्याकडे अवेलेबल आहे. तर त्यानुसार सुरुवातीला मी यू पी एस सीचा मागच्या वर्षीचा कट ऑफ सांगतो, त्यानंतर वेटिंग लिस्टचा सुद्धा किती मार्कांवर वेटिंग लिस्ट लागली होती वगैरे ते ते पण सांगतो, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा डाटा कुठे मिळालेला नसेल, त्यामुळे मागील वर्षीचा कट ऑफ माहीत नसतो बऱ्याच विद्यार्थ्यांना, आज आपण इथे सांगतोय. ठीक आहे, तर यू पी एस सीचा मागच्या वर्षीचा कट ऑफ मुलांचा होता सत्याहत्तर पर्सेंट आहे आणि मुलींचा होता चाळीस. आणि त्यानंतर वेटिंग लिस्ट आली होती यू पी एस सीची एकोणसत्तर एकोणसत्तर मार्क ज्याला होते त्याचं वेटिंग लिस्टमध्ये नाव होतं. आणि ऑलमोस्ट वेटिंगमधले पण फिफ्टी पर्सेंट मुलं घेतलेले होते, कारण बऱ्याच मुलांचं एकापेक्षा जास्त ठिकाणी झालं होतं. आणि त्यातल्या त्यात यू पी एस सीचं प्रशिक्षण फक्त एकाच ठिकाणी म्हणजे दिल्ली येथेच अवेलेबल होतं, त्यामुळे बऱ्याच लोकांनी दिल्ली जाणं स्किप केलं आणि मग ती ते यू पी एस सी न घेता एम पी एस सी घेतलं. काहींचं M P S C, U P S C आणि इतर ठिकाणी सुद्धा सिलेक्शन झालं होतं, मग त्यामुळे काहींनी दुसरा कोर्स निवडला, त्यामुळे यू पी एस सीकडे पन्नास टक्के लोक घेतली नंतर त्यांनी. ठीक आहे, आणि त्यानंतर यू मुलींचं मुलींचं जो वेटिंग लिस्ट होती ती छत्तीस टक्के होती. आता तुम्ही साधारण वही आणि पेन घेऊन बसा, मी तुम्हाला तोंडी सांगतोय कारण आपल्याकडे स्लाइड वगैरे नाही आहेत किंवा मग तुम्हाला मी कुठली पी डी एफ दाखवणार नाही, फक्त तोंडी सांगतोय. तर ते तुम्ही लिहून घ्या, जेणेकरून नंतर तुम्हाला ते बघता येईल. ठीक आहे, आता मी एम पी एस सीचा मागच्या वर्षीचा कट ऑफ सांगतो. एम पी एस सीचा मागच्या वर्षीचा कट ऑफ मुलांचा होता पंच्याहत्तर पर्सेंटाईल आणि मुलींचा होता अठ्ठेचाळीस पर्सेंटाईल. आणि त्यात वेस्ट वेटिंग लिस्ट लागली होती मुलांची एकोणसत्तर आणि मुलींची पंचेचाळीस पर्सेंटाईल. ठीक आहे, हे झालं एम पी एस सीचं. आता याच्यावरून तुम्ही अंदाज करा की मला किती मार्क असायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला ऍक्च्युअल आता जे मार्क आहेत त्याच्यात दहा ते पंधरा किंवा काहींचे सतरा अठरा वीस सुद्धा वाढतात, तर ते व्हॅरी करतं कोणाचे किती मार्क वाढतात ते आपल्याला फायनल रिझल्टमध्येच कळणार आहे. ठीक आहे, त्यानंतर P S I S T I. आता P S I S T I म्हणजेच ग्रुप बी, याचा कट ऑफ लागला होता पर्सेंटाईल मध्ये मुलांचा सहासष्ट पर्सेंटाईल आणि मुलींचा लागला होता अठ्ठावन्न पर्सेंटाईल. त्यातच वेटिंग लिस्ट लागली होती चौसष्ट वर आणि मुलींची लागली होती छप्पन्न वर. ठीक आहे, हे झालं कंबाईन ग्रुप बी. आता ग्रुप सीचं बघू. इथे फार मुलांचं सिलेक्शन होतं, कारण ज्यांचं M P S C, U P S C किंवा ग्रुप बी मध्ये होत नाही त्यांचं मग ग्रुप सी मध्ये इझिली होऊन जात आहे. ठीक आहे, तर बघा ग्रुप सीचा मुलांचा कट ऑफ लागला होता अठ्ठावन्न पर्सेंटाईल आणि मुलींचा लागला होता बेचाळीस पर्सेंटाईल. आणि त्यात मग वेटिंग लिस्ट लागली होती एकावन्न पर्सेंटाईल मुलांची आणि अडोतीस पर्सेंटाईल मुलींची.
आता या ग्रुप सी मध्ये काय झालं होतं मागच्या वर्षी की वेटिंग लिस्टमधले बरेच मुलं, जवळपास सर्वच्या सर्व मुलं घेऊन सुद्धा त्यानंतर ज्यांनी नुसता फॉर्म भरला, ज्यांचा वेटिंग लिस्टमध्ये नाव सुद्धा नव्हतं, अशा सुद्धा लोकांना टी आर टी I मार्फत फोन आले आणि त्यांना सुद्धा नंतर घेतलं गेलं. तर असं पण होतं, लक्षात असू द्या. त्यानंतर आपण स्टाफ सिलेक्शनचा कट ऑफ बघू. स्टाफ सिलेक्शनचा कट ऑफ होता मुलांचा चौऱ्याहत्तर पर्सेंटाईल आणि मुलींचा होता पंचेचाळीस पर्सेंटाईल. त्यात वेटिंग लिस्ट आली होती मुलांची एकोणसत्तर पर्सेंटाईल आणि मुलींची होती चाळीस पर्सेंटाईल. ठीक आहे, हे झालं स्टाफ सिलेक्शनचं. आता मी थोडं फास्ट सांगतो जेणेकरून व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. त्यानंतर टी ई टीचं बघू आपण. टी ई टीचं मुलांचं होतं बावन्न पर्सेंटाईल, मुलींचं होतं तीस पर्सेंटाईल. वेटिंग लिस्ट आली होती अठ्ठेचाळीस पर्सेंटाईलवर आणि मुलींची वेटिंग लिस्ट लागलीच नव्हती, कारण जवळपास तीस पर्सेंटाईलवर सर्वच्या सर्व मुली घेतल्या गेल्या होत्या. ठीक आहे, आता शेवटचा आपला आहे I B P S. I B P एसचा cut off होता चोपन्न पर्सेंटाईल आणि मुलींचा होता बेचाळीस पर्सेंटाईल. त्यात मुलांचा वेटिंग लिस्टमध्ये पर्सेंटाईल होते एकावन्न पर्सेंटाईल आणि मुलींचे होते पस्तीस पर्सेंटाईल. साधारण मागच्या वर्षीचा सर्व कट ऑफ सांगून झालेला आहे. आता जर तुमचं I B P S, staff selection, group C, group B अशा ठिकाणी झालं तर बघा तुमचं तुम्हाला I B P S किंवा स्टाफ सिलेक्शन यामध्ये जर दोघांमध्ये चूज करायचं असलं, समजा कोणाचं दो दोन्हीपैकी एका ठिकाणी झालं तर तुम्ही स्टाफ सिलेक्शन घ्या, जेणेकरून स्टाफ सिलेक्शनचं काय फायदा होईल की स्टाफ सिलेक्शनला स्टायपेंड हे दहा हजार आहे आणि I B P एसला स्टायपेंड हे सहा हजार आहे. त्यामुळे स्टाफ सिलेक्शन घेतलेलं कधीही चांगलं राहील. ठीक आहे, तर साधारण रिझल्ट सांगून झालेले आहेत आपला. आता मी तुम्हाला एक अंदाजित कट ऑफ सांगतो, कारण आपला रिझल्ट मागच्या मागच्या महिन्यातच लागलेला आहे, जवळपास वीस एक वीस बावीस तारखेला लागलेला आहे. खरं खरं तर मी व्हिडिओ तेव्हाच घेणार होतो, पण काही तब्येतीच्या कारणास्तव आपल्याला तेव्हा तात्काळ व्हिडिओ घेता नाही आला. तर आपण आता या गोष्टीवर चर्चा करतोय. तर साधारण आता आपल्याला या गोष्टी बघायच्या आहेत की रिझल्ट कधी लागेल, कारण आता आन्सर की येऊन सुद्धा बरेच दिवस झाले, त्यात आपले पी एस I S T आयची एक्झाम पण बाकी आहे. मग ती एक्झाम होऊन रिझल्ट लागणार आहे की लवकर आत्ताच लागणार आहे हे पण तुम्हाला मी सांगतो. त्यानंतर पोलीस भरतीचा पेपर आपला बाकी आहे, पेपर होईल की डायरेक्ट आपलं सिलेक्शन होईल त्याच्यावर पण आपण थोडी चर्चा करू. तर एक आपण टी आर टी आयला कॉन्टॅक्ट केला असता आपल्याला एक साधारण अशी माहिती मिळाली की सात ते आठ तारखेला आपल्या जवळपास जेवढ्या जेवढ्या एक्झाम झाले त्यांचं सगळ्यांचं रिझल्ट लागून जाईल. सात आठ तारखेला लागला नाही तर तो दहा तारखेपर्यंत लागेल. त्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांची एकापेक्षा जास्त कोर्सेससाठी निवड होते. म्हणजे अनेक असे विद्यार्थी आहेत की त्यांचा अभ्यास चांगला झालेला आहे आणि त्यांनी मग सर्वच फॉर्म भरलेले असतात आणि मग त्यांची एकापेक्षा जास्त ठिकाणी निवड झालेली असते. मग अशा वेळेस मी कोणता कोर्स घेऊ? आता त्याचे एक दोन तीन ॲस्पेक्ट आहेत, कोणता कोर्स आपण निवडला पाहिजे. आता काही कोर्सेससाठी कालावधी जास्त आहे, काही कोर्सेससाठी स्टायपेंड जास्त आहे.
तर अशा वेळी मी किंवा काही कोर्स जर आपण काठिण्य पातळीनुसार जर खालच्या लेवलचा कोर्स घेतला तर आपल्याला अजून पुढे संधी असतात पुढच्या वर्षी देखील त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी. पण आता आपण कोणता कोर्स निवडावा यासाठी आपण एक दोन तीन ॲस्पेक्टवर चर्चा करणार आहोत. आता बघा, जर तुमचं समजा M P S C, group B, group C, staff selection अशा दोन चार ठिकाणी जर झालेलं असेल सिलेक्शन, तर मग कोणतं प्रॉपर कोर्स कोणता घ्यावा? तर सगळ्यात पहिले मी म्हणेन की तुम्ही ज्या गोष्टीची तयारी करताय, म्हणजे एखादा specially M P S C करत असेल किंवा एखादा स्पेशली कंबाईन करत असेल, कोणी यू पी एस सी करत असेल, तर अशा वेळेस तुम्ही ज्या परीक्षेचा अभ्यास करता तोच कोर्स निवडा, जर तुमचं एकापेक्षा जास्त ठिकाणी सिलेक्शन झालं असेल तर. आणि ज्यांचं चुकून एखाद्या ठिकाणी सिलेक्शन होतं मग त्यांना पर्याय नसतो, मग ते तोच कोर्स जॉईन करतात. आता बऱ्याच मुलांनी मागच्या वर्षी पोलीस भरतीचा देखील कोर्स घेतलेला आहे, जे की पोलीस भरती करत सुद्धा नव्हते. तर अशा वेळेस आपल्याला त्या योजनेचा लाभ घेता आला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर या फील्डमध्ये नवीन आहात, म्हणजे तुम्ही अजून एम पी एस सी किंवा या कंबाईन ग्रुप बीच्या क्षेत्रामध्ये अजून दोन एक दोन तीन वर्ष देणार असाल, नवीन तुमची सुरुवात आहे, तर तुम्ही काय करा की ग्रुप सी किंवा स्टाफ सिलेक्शन वगैरे एक छोट्यात छोटे कोर्स जॉईन करून घ्या, जे जेणेकरून तुम्हाला अजून पुढे एक दोन वर्षे पुढच्या अजून कोर्सेसचा लाभ घेता येईल. आता तुम्हाला जरी क्लासची गरज नसली तरी तुम्हाला जे स्टायपेंड मिळतं त्याच्यावर तुमचं रूम भाडं वगैरे किंवा तुमचा इतर राहण्या खाण्याचा खर्च भागेल, ज्याच्यातून तुमची पुढं अजून चांगली तयारी होईल. या गोष्टी पण मॅटर करतात. ठीक आहे, तर हे झालं कोर्स बाबत. आता संस्था निवडीबाबत, आता जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल तेव्हा तुमच्या जे प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलवर तुम्हाला एक टॅब ओपन होईल आणि त्या टॅबवर आपण कुठली संस्था निवडायची आहे त्याच्यावर आपल्याला प्रेफरन्स फॉर्म भरायचा असतो. आणि मग जी संस्था आपण एक नंबरला निवडतो साधारण तीच संस्था आपल्याला मिळत असते. तर अशा वेळेस तुम्ही व्यवस्थित चौकशी करा, कुठला क्लास चांगला आहे, कुठला क्लास मला आवडतो, कुठल्या क्लासला चांगले शिक्षक आहेत, कारण आपण यूट्यूबवर वगैरे आजकाल ऑनलाईन बऱ्याच क्लासचे व्हिडिओ ऐकत असतो. मग व्यवस्थित चौकशी करा. आता काय होतं की क्लासवाले पण विद्यार्थ्यांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळे आमिष दाखवतात. कोणी म्हणतं आम्ही टॅब वाटू, कोणी म्हणतं आम्ही किट देऊ, कोणी म्हणतं आम्ही एक्स्ट्रा पुस्तके देऊ, असं वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष दाखवत असतात. तर बघा, या योजनेमध्ये ज्या गोष्टी इन्क्लुडेड नाही त्या गोष्टीचं आमिष दाखवून विद्यार्थ्यांना आकर्षित करण्याचं प्रमाण बऱ्याच अकॅडमीकडे आहे. तर अशा गोष्टींना बळी पडू नका. जो कोर्स खरोखर चांगला आहे, जो जो क्लास खरोखर चांगला आहे त्याच क्लासची निवड करा.
आता T R T आयने स्पेशल असं पत्रक काढलं की जर एखा एखाद्या अकॅडमी, एखादा क्लास जर या योजनेव्यतिरिक्त टॅब झाला किंवा इतर शूज, त्याच्यानंतर किट वगैरे अशा गोष्टींचा आमिष दाखवून विद्यार्थ्यांना आकर्षित करत असेल तर आम्ही त्या अकॅडमीला ब्लॅक लिस्टमध्ये टाकू. कारण या गोष्टींमध्ये बऱ्याच मुलांची फसवणूक होते. टॅबच्या नावाखाली ॲडमिशन मुलांनी केलं का नंतर टॅब वगैरे काही दिला जात नाही, अशा बऱ्याच ठिकाणी झालेलं दिसून येते. ठीक आहे, तर संस्था कोणती निवडली पाहिजे? आता जेव्हा तुमचा रिझल्ट लागेल, जेव्हा तुम्हाला संस्था निवडायची असेल तेव्हा तुम्ही डायरेक्ट मला कॉल जरी केला तर मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेल. कारण मागच्या वर्षी माझं राज्यसेवेमध्ये सिलेक्शन झालं असताना मी पुण्यामध्ये युनिक अकॅडमी निवडली होती, कारण राज्यसेवेला नाशिकमध्ये संस्था उपलब्ध नाही, त्यामुळे पुण्यातलीच आपल्याला अकॅडमी निवडावी लागते. मग तिथे पण खूप साऱ्या चांगल्या चांगल्या अकॅडमीज आहेत. आता युनिक अकॅडमी आहे, त्यानंतर ज्ञानदीप अकॅडमी आहे, त्यानंतर देसाई अकॅडमी चांगली आहे, त्याच्यानंतर भगीरथ अकॅडमी चांगली आहे. आता माझे जे रूममेट होते, आम्ही टी आर टी आयचे चार पाच रूममेट होतो, त्यांचं प्रत्येकाच्या वेगवेगळं वेगवेगळ्या अकॅडमीवर प्रत्येकाचा क्लास होता. त्यामुळे आम्हाला कोणती अकॅडमी काय फॅसिलिटी देते, कशी आहे, व्यवस्थित शिकवतं का नाही, हे सगळं माहीत आहे. तर बघा, मी तुम्हाला या या यावरच सविस्तर तुम्ही मला कॉल करा, मी व्यवस्थित तुम्हाला सांगेल कुठली अकॅडमी निवडायला पाहिजे वगैरे. पुण्यातल्या सर्व अकॅडमी चांगल्या आहेत, चांगल्या शिकवतात, कोणतीही अकॅडमी टाइमपास करत नाही, सगळ्या अकॅडमी एकदम क्वालिटी शिकवतात. त्यामुळे तुम्हाला कुठेही घाबरण्याचं कारण नाही. जर तुम्हाला पुण्यातली अकॅडमी घ्यायची असेल तर तुम्ही बिनधास्त तुमची आव आवडती अकॅडमी निवडू शकता. ठीक आहे, हे झालं अकॅडमी बाबत. त्यानंतर त्यानंतर आपण बोलणार आहोत P S I S T आयचा पेपर बाकी आहे, त्यानंतर पोलीसचा देखील पेपर बाकी आहे. म्हणजे यावर्षी पेपर होईल का की डायरेक्ट मुलांचं सिलेक्शन होईल? ज्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे अशा मुलांना मागच्या वर्षी डायरेक्ट सिलेक्ट केलं होतं, तर या यावर्षी तसंच प्रक्रिया होईल का, तर यावर आपण बोलू. महत्त्वाचं म्हणजे आता P S I S T आयचा पेपर कधी होईल? आता बहुतेक रिझल्ट ला लावतील, त्यानंतर नोटिफिकेशन काढून P S I S T आयचा पेपर नंतर घेतील, कारण त्याचं फॉर्म पण आपण नंतर भरलेले आहेत. तर त्यासाठी आता काही विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आलेले आहेत या रिझल्टमध्ये. जी आन्सर की आली त्या त्यामध्ये काही मुलांना पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, म्हणजे पन्नासच्या खाली ज्यांना मार्क आले त्यांचे सिलेक्शनचे चान्सेस थोडे कमी असतात. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करा की आता P S I S T आयचा जो पेपर होणार आहे त्याला ताकद लावा. आता यामध्ये काय येतं, बरेच माझे काही मित्र असतात की आम्हाला असं टी आर टी आयचा स्कोर वाढवण्यासाठी काहीतरी युक्ती सांग. तर बघा मित्रांनो, हा पेपर अतिशय सोपा असतो की डायरेक्ट एम पी एस सीचा आपला जो आयोगाचा पेपर होतो तशी काही काठिण्य पातळी नसते. तुमचा जर अभ्यास चांगला असेल तर तुम्हाला इझी मार्क्स मिळून जातात. त्यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम नसल्यामुळे अजून आपल्याला फायदा होतो. यामध्ये फक्त आपल्याला अभ्यास कसला अभ्यास करण्याची गरज असते की चालू घडामोडी. ज्या विद्यार्थ्याचा चालू घडामोडीचा चांगला अभ्यास असतो त्याला चांगले मार्क्स मिळून जातात आणि बाकी जे कॉमन सब्जेक्ट असतात त्याला आपल्याला एक ॲव्हरेज मार्क मिळून जातात. तुम्ही जर साठच्या वरती गेले म्हणजे पंचावन्न साठ जरी मार्क्स पडले तरी आपले सिलेक्शन होण्याला चान्स असतोच. साठच्या वरती असले तर चांगलंच आहे, साठ पासष्ट, काही मुलांना सत्तर ऐंशी देखील पडतात. ठीक आहे, तर बघा तुम्ही चालू घडामोडीचा चांगला अभ्यास करून जा असं मी सांगेन. आणि चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना तुम्ही सिम्प्लिफाईड हे पुस्तक वापरा, कारण सिम्प्लिफाईड मधून बरेच प्रश्न येत असतात. आता आम्ही या सिम्प्लिफाईडच्या तिमाही जे येतं त्याच्या नोट्स काढलेल्या होत्या मी आणि माझ्या मित्रांनी. तर टी आर टी आयला या वर्षीच्या टी आर टी आयला त्यामधून दहा ते बारा प्रश्न ॲज it is आले होते आमच्या नोट्समधून. त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो की हे सिम्प्लिफाईड असं पुस्तक मिळतं, हे तुम्ही वापरा, तुम्हाला टी आर टी आयच्या पी एस आयच्या एक्झामला फायदा होऊ शकतो. ठीक आहे, त्यानंतर पोलीस भरतीचा पेपर होईल का किंवा मग डायरेक्ट सिलेक्शन होईल का, तर आपण यासाठी देखील मागच्या वर्षीचाच आधार घेऊ, कारण मागच्या वर्षी पेपर झालेला नव्हता. यावर्षी कदाचित पेपर होणार नाही. जर टी आर टी आयने जर असं नोटिफिकेशन काढलं की यावर्षी आम्ही पोलीस भरतीचा पेपर घेऊन मग सिलेक्शन करू, तर मग आपल्याला पेपरसाठी पण प्रिपेअर असणं गरजेचं राहील. पण मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जात पडताळणी असणं आवश्यकच आहे, कारण मागच्या वर्षी बऱ्याच मुलांचं फक्त आणि फक्त जात पडताळणीमुळं सिलेक्शन झालेलं नव्हतं. ठीक आहे, त्यानंतर अजून पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही जरी काही मुलांनी यावर्षी फॉर्म भरलेला नसतील, कारण काहींकडे काही मुलांकडे जात पडताळणी नसते, त्यामुळे ते ते मुलं फॉर्म भरत नाही. पण मग तुम्ही जात पडताळणी काढून ठेवा जरी तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तरी, कारण काय होतं की कधी कधी अचानक पोलीस भरती वगैरे झाल्यानंतर टी आर टी I अचानक अजून दुसरा एखादा कोर्सची नोटिफिकेशन काढतं, मग जर आपल्याकडे जर जात जात पडताळणी असली तर आपण तो फॉर्म भरू शकतो. आता मागे फॉरेन लँग्वेज, त्यानंतर इंग्लिश स्पीकिंग कोर्स वगैरे आले होते त्यांचे, तिथे पण काही मुलांनी फॉर्म भरले ज्यांच्याकडे जात पडताळणी होती त्यांचे डायरेक्ट सिलेक्शन झालं आणि त्यांचा कोर्स आता फॉरेन लँग्वेजचा कोर्स सुरू पण झाला या तीन तारखेला. तर माझ्या भावाचं पण फॉरेन लँग्वेजला सिलेक्शन झालेलं आहे, कारण त्याचं जात पडताळणी नसल्यामुळे पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन राहिलं होतं आणि मग त्याला पुढे जात पडताळणी लगेचच काढून घेतली आणि मग पुढे फॉरेन लँग्वेजला फायदा झाला. त्यामुळे तुम्ही ज्यांच्या ज्यांच्याकडे जात पडताळणी नाही अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर जात पडताळणी काढून घ्या. ठीक आहे, त्यानंतर अजून तुमचे काही जर प्रश्न असतील स्टायपेंड वेळेवर मिळतं का, त्यानंतर आपल्याला रेग्युलर असावं लागतं का, त्यानंतर ऑन क्लास ऑनलाईन असतो की ऑफलाईन आपलं, त्याच्यानंतर थंब वगैरे असतो का तिथे कंपल्सरी असतं का, या सगळ्या गोष्टी तुम्ही मला डायरेक्ट जरी फोन केला तरी मी तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करेल. साधारण एक परिस्थिती काय असते, आपण कोर्स कसा अटेंड करून घेतला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगेल. आणि महत्त्वाचं म्हणजे जर आपला एखाद्या कोर्सला सिलेक्शन झालंय तर खरोखर फायदा करून घ्या, त्यांच्याकडून शिकून घ्या. जर समजा व्यवस्थित लक्ष देत नसतील तर त्यांना सांगा, आम्हाला शिकवा. आपण करून जर घेतलं तर आपल्याला नक्कीच फायदा होतो. चला मग ठीक आहे, आशा करतो की तुम्हाला या सगळ्या बाबी समजल्या असतील आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला तुम्ही फोन करू शकता किंवा मेसेज करू शकता किंवा कमेंट देखील करू शकता, त्यावर उत्तर मी अवश्य देईन. धन्यवाद.